मरगुबाईच्या मंदिरामध्ये माझा मामा बसलेला आहे. मरगुबाईच्या मंदिरामध्ये ज्यावेळी बाळूमामा बसले होते, मामा त्या मरगुबाई बरोबर बोलू लागले, मरगुबाई तुझा राग लई वाईट, मरगुबाई तुझा राग लई वाईट. ज्या दिवशी या कलियुगात तुझा फेरा निघल त्या दिवशी हाच बाळू धनगर तुझी गाडी हाकायला बसल बघ. आता म्या जाणार, माझ्या माघार या माझ्या लेकरा बाळाचा तुला चुकून धक्का लागला, जर चुकून पाय लागला तर राग मनात धरू नकसा. त्यावेळी मरगुबाईला ज्यावेळी मामा सांगतायत, मामांचे सेवेकरी मामांचे भक्त आजूबाजूला बसलेले आहेत, मामांचे भक्त बाजूला बसलेले आहेत, मामांचं बोलणं ऐकतायत. मामा तुम्ही असं काय बोलतायसा आम्हाला काय बी कळना. मामा तुम्ही काय बोलतायसा? मामानं स्मित हास्य केलं. मामा सांगू लागला, अरे लेकांनो, 1966 सालचा ह्योच मे महिना नव, 1966 सालचा ह्योच मे महिना. होय मामा, ह्योच मे महिना. अरे लेकांनो, आता मला बाळत व्हायचं आहे, आता मला बाळत व्हायचं आहे, बाळत व्हायला मी जागा शोधतो आहे, आता मला काट टाकायची आहे. सेवेकरांना मामाचं बोलणं काही कळना. मामा असं काय बोलताय आम्हाला काय बी कळना. तुम्ही काय बोलता मामा? आता मी चाललो माझ्या मुलखाला, कुणाचा पगार राहिला असेल तर मला खुशाल मागून घ्या, कुणाचा पगार राहिला असेल मला खुशाल मागून घ्या, कुणाला घरला जायचं असेल मला पैक मागून घ्या, घरला तुम्ही बिनधास्त जावा, माझी काय बी अडकाठी नाही. जर एखाद्याचा पगार राहिला तर या जन्मातला पगार हा बाळू धनगर पुढच्या जन्मात देतो. म्या कुणाचा बी पगार ठेवून घेत. जो जो माझ्या तळाव चाकरी करल त्याच्या भाकरीची व्यवस्था म्या करल. जो जो माझ्या तळावर सेवा करतो, माझ्या मेंढी माऊलीची सेवा करतो, त्याला मेवा हा बाळू धनगर देतो. मामा तुम्ही काय बोलताय ना आम्हाला काय बी कळना. अरे लेकानो, आता मी माझ्या मुलखाला चाललो, समद्यांनी मला डोळं भरून बघून घ्या, समद्यांनी मला डोळं भरून बघून घ्या.
काही सेवेकऱ्यांना मामांचं बोलणं कळलं. काही सेवेकरी म्हणले, मामा जड शब्द झाले, जड अंतकरण झालं, डोळ्यामध्ये पाणी दाटून आलं, हृदयाचे ठोके वाढू लागले. मामा, मामा तुमच्या माघार या बकऱ्यांची राखण कुणी करावी मामा? मामा या बकऱ्यांची राखण कुणी करायची? मामा एक केलं तर चालेल का? मामा ही समदी बकरी आपण इकून टाकू आणि त्याचं जी काही पैक मिळतील मामा, मामा त्याच्यातून आपण दवाखाना बांधू, मामा शाळा बांधू आणि मामा त्या समद्याला मामा तुमचं नाव देऊ. ह्या माझ्या बाळू मामाला राग आला, जगाच्या मालकाला भयंकर असा राग आला आणि मामा सांगू लागला, आता बोलायचा परत बोलू नकस, आता जे बोलायचा परत बोलू नकस. मरतोय तो माणूस आहे, जो मरतोय ना तो माणूस आहे, मरतोय तो म्या नाही, मरतोय तो बाळू धनगर नाही. हा बाळू धनगर अमर आहे, हा बाळू धनगर अमर आहे. अरे या पृथ्वीच्या जन्माच्या अगोदर मी होतो आणि या पृथ्वीच्या विनाशानंतर मी असणार. या जगात कुठं काय चाललं मला काय बी सांगायची गरज लागत नाही. अरे त्या देवाच्या घरचा चाकर हाय म्या, त्या देवाच्या घरचा चाकर हाय म्या. वर्षाला 12 रुपये पगार हाय मला, वर्षाला 12 रुपये पगार हाय मला. इथं कुठं काय चाललं मला काय बी सांगायची गरज लागत नाही. मी माझ्या डायरीमध्ये समद बार करून ठेवलंय बघा. मामांच्या समोर व्यंकप्पा बसलेला आहे. मामा व्यंकप्पाला बोलू लागले, अरे ए व्यंकप्पा, अरे व्यंकप्पा, ह्या जगात ना उघड्यावर मी माझा बिडी बंडल टाकून चाललो आहे आणि जर माझ्या माघार याच्यातली एक जरी बिडी कुणी घेतो म्हणाला, ओढतो म्हणाला, माझ्या बिडीला हात जरी लावला तर व्यंकप्पा 6 महिन्याच्या आत मी त्याचा हात निकळून ठेवतो बघ. समजलं ना व्यंकप्पा? व्यंकप्पानं मामासमोर हात जोडले आणि व्यंकप्पा सांगू लागला, मामा, ओ मामा, तुमची ही अवघड भाषा आम्हाला कशी कळावी? मामा तुमची अवघड भाषा आम्हाला कशी कळावी मामा? काय बी कळालं नाही बघा.
ह्या जगाचा मालक सांगू लागला, अरे व्यंकप्पा, ह्या जगात उघड्यावर माझा बेडी बंडल टाकला, ह्या जगात उघड्यावर माझी बकरी टाकून चाललो आहे. माझी बकरी म्हणजे माझा बेडी बंडल आहे. जर याच्यातली एक जरी बिडी कुणी ओढण्याचा प्रयत्न केला, माझ्या मेंढीला हात जरी कुणी लावला, माझी मेंढी चोरतो म्हणाला, माझी मेंढी विकतो म्हणाला, माझ्या मेंढीच्या केसाला जरी धक्का लागला तर ऐक व्यंकप्पा, 6 महिन्याच्या आत हा बाळू धनगर त्याचा हात काढून ठेवतोय बघ. आणि जर हात नाही काढून ठेवला तर या जगात बाळू धनगर नाव सांगणार नाही म्या, या जगात बाळू धनगर नाव सांगणार नाही म्या. खऱ्या अर्थानं माझ्या मामानं त्यावेळी शब्द दिला आणि आजही माझा मामा तो शब्द पूर्ण करतोय. आज मामाच्या 18च्या 19 पालख्या झाल्या. 19 पालख्यामध्ये हजारो हजारो बकरी आहेत. एका एका दिवशी लाखोची उलाढाल होते. पण कधी मामाच्या तळावरती तुम्हाला पोलिसांचं निरीक्षण दिसलं? पोलिसांचा बंदोबस्त दिसला? अजिबात नाही. अहो, ज्यावेळी लॉकडाऊन झालं त्या कोरोनाच्या काळामध्ये 33 कोटी देवाची दारं बंद होती, पण एकट्या माझ्या बाळू मामाची घंटा दिवस रात्र रानमाळामध्ये वाजत होती, रानमाळामध्ये वाजत होती. माझ्या मामानं त्यावेळी सांगितलं, 33 कोटी देवाची दारं बंद होतील आणि या बाळू धनगराची घंटा रानामाळात वाजत राहील, रानामाळात वाजत राहील. मामानं जो शब्द दिला, मामानं तो शब्द पूर्ण केला. माझ्या मामानं जाताना सांगितलं, माझ्या भक्तानं फक्त मला हाय म्हणावं, माझ्या भक्तानं हाय म्हणावं. जो जो भक्त मला हाय म्हणतो मी त्याच्या टाचखाली उभा राहतो, पण जो मला नाही म्हणतो त्याकरता मी कधीच नसतो. माझ्या मामानं जाताना सांगितलं, ज्या दिवशी हिरवी झाडं उभ्यानं, ज्या दिवशी हिरवी झाडं उभ्यानं महाप्रलयानं महाविनाशानं पेटतील त्या दिवशी मी नाही असं समजा, पण तो पतूर या जगाच्या पाठीहून कुठून बी मला हाक मारा, हा बाळू धनगर तुमच्या टाचखाली उभा आहे, हा बाळू धनगर तुमच्या टाचखाली उभा आहे. माझ्या मामाला फक्त हाय म्हणा. जो जो माझ्या मामाला आहे म्हणतो, माझा मामा त्यांच्या हाकेला धावून जातो. पण जो माझ्या मामाला नाही म्हणतो, मामा त्याच्याकरता कधीच नसतो.